स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेने 5 वर्षांनंतर प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतून अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने प्रेक्षकांचं मन जिंकलं. तर आता मालिका संपल्यानंतर मधुराणी नेमकं काय करते असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तर सध्या मधुराणी घरी तिच्या लेकीला वेळ देतेय आणि अनेक इव्हेंट्सना सुद्धा हजेरी लावतीये. याचसोबत काही दिवसांपूर्वी तिने तिच्या घरात झोपाळ्यावर बसून कॉफी पितानाचा व्हिडिओ शेअर केला होता. त्याच्या कॅप्शनमध्ये मधुराणी म्हणाली, मी सध्या काय करतेय, चिल टाकतेय. तर अलिबागला एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मधुराणी गेली होती. यावेळी तिथल्या कुलाबा किल्ल्याला तिने भेट दिली. यावेळचा एक व्हिडिओ तिने शेअर केलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये मधुराणी म्हणते, अलिबागला एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गेले होते तेव्हा तिथल्या किनाऱ्यावरच्या कुलाबा किल्ल्याला भेट दिली आणि अक्षरशः भारावून गेले. किती काय काय आहे तिथे, दगडी भक्कम तटबंदी, त्या काळातल्या तोफा, उजव्या सोंडेच्या गणपतीचं मंदिर, भवानी माता मंदिर, समुद्रात बांधलेल्या ह्या किल्ल्याच्या मधोमध असणारी गोड्या पाण्याची विहीर. मला अजून माहिती हवी होती या किल्ल्याबद्दल, पण ती देऊ शकणारा गाईडसुद्धा तिथे नव्हता. खंत वाटली. किती अप्रतिम महत्त्वाची ऐतिहासिक पर्यटन स्थळं आहेत आपल्या महाराष्ट्रात, पण याकडे का कोणी गांभीर्याने बघत नाहीये? गुगलवर जी माहिती मिळाली ती इथे देतेय. 30 ते 35 किलोमीटर लांबीची अलिबाग तालुक्यातील किनारपट्टी अष्टगार या नावाने ओळखली जाते. या अष्टगरचा राजा म्हणजे किल्ले कुलाबा, अलिबागचा पाणकोट. शिवरायांनी जे जुने किल्ले दुरुस्त करून मजबूत केले त्यापैकी एक किल्ले कुलाबा. प्रथम शिवशाहीनंतर पेशवाई आणि सरतेशेवटी इंग्रज असे कालखंड किल्ले कुलाब्याने पाहिले. इंग्रज ज्यांना समुद्रावरील शिवाजी असे संबोधत त्या कान्होजी आंग्रे यांच्या पहिल्या सागरी राजधानीचा मान किल्ले कुलाब्याला मिळाला. यासोबतच गोळा खातानाचा सुद्धा व्हिडिओ तिने शेअर केला.
किल्ल्याची अवस्था पाहून मधुराणीने खंत व्यक्त केली. सध्या तरी मधुराणी तिचा मी टाईम एन्जॉय करतेय. अजून कोणत्याही आगामी प्रोजेक्टची घोषणा तिने केली नाहीये. आजवर मधुराणीने अनेक सिनेमांमध्ये काम केलं, तर आई कुठे काय करते या मालिकेमुळे तिला एक वेगळीच ओळख मिळाली. तुम्ही आई कुठे काय करते या मालिकेला मिस करताय का आणि मधुराणीचा अभिनय तुम्हाला आवडतोय का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.